जय महाराष्ट्र. आपण बघूयात क्रीडा युवक सेवा संचालन, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा, फलटण तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा 2024-25 ह्या शालेय शासकीय स्पर्धेचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न व्हायला लागलेला आहे. सर्वच मान्यवरांच्या हस्ते आजच्या या कुस्तीच्या स्पर्धेचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा सोमंथळी या ठिकाणी पार पडतोय. आमदार साहेबांच्या हस्ते या कुस्तीच्या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
सन्माननीय दीक्षित मॅडम, आपणाला विनंती, आपण ही प्रतिमेचं पूजन करावं
सर्व गुरुजन वर्ग
आणि प्रतिमा पूजन झाल्यानंतर धन्यवाद. यानंतर ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय आमदार साहेब यांचा तुम्ही सत्कार करा आणि तदनंतर आमदार साहेब बोलतील. हा, श्रद्धांजली शेवट घ्यायची आणि मग कुस्तीला सुरुवात करायची. हा,
या ठिकाणी सोमंथळी ग्राम
ग्रामस्थांच्या वतीनं शालेय कुस्ती स्पर्धा फलटण तालुका स्तरीय या स्पर्धेसाठी उपस्थित राहिलेले दीपकरावजी चव्हाण आमदार साहेब यांचा परत खाली यावं लागेल
साहेब इकडे तोंड करा, सगळे इकडे बघा.
आणि ग्रामस्थांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. फलटण तालुका शारीरिक शिक्षक संघटना याच्याही वतीनं आमदार साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. अध्यक्ष जनार्दन पवार, आपणाला विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण आदरणीय आमदार साहेबांचा सन्मान करायचा आहे. जनार्दन पवार पुढे.
सन्माननीय
आणि फलटण तालुका शारीरिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष जनार्दन पवार, सचिव जरा पुढे या, यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. दीक्षित मॅडम यांचाही ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान होतोय. दीक्षित मॅडम समोर या. आमदार साहेबांच्या शुभ हस्ते सन्माननीय दीक्षित मॅडम यांचा सन्मान होतोय. यानंतर दोन शब्दावर आमदार साहेबांनी मनोगत व्यक्त करावं, तदनंतर श्रद्धांजली वाहिली जाईल आणि कुस्तीला सुरुवात होईल.
संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्या विद्यमाने शालेय तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा आज या सोमंथळी गावामध्ये संपन्न होत आहेत. या स्पर्धेसाठी स्पर्धेच्या शुभारंभासाठी इथं उपस्थित असलेले माजी सभापती दत्तात्रय गुंजवटे, सुहास सोडमिसे, किरण सोडमिसे, जयदीप गायकवाड, निलेश लोखंडे, निलेश करचे, जनार्दन पवार सर, लखन यादव, आबाजी सुरकुले, चैतन्य सोडमिसे, बाळासाहेब पोकळे, तानाजी भापकर, हेमंत मंडलकर, डॉक्टर मदन गाडे, कुस्तीचे सूत्रसंचालक तुमचे कदम सर, ऐवळे सरपंच आणि सर्वच मान्यवर शासकीय सर्वच शिक्षक संघटनेचे भुजबळ गुरुजी, सर्वच सर्वांची नावं घेत नाही, सर्व इतर शिक्षक संघटनेचे सर्व सहकारी सदस्य आणि या स्पर्धेला उपस्थित असलेले सर्व आमचे 14 आणि 17 वर्षाखालील सर्व आमचे तालुक्यातले सर्वच पहिलवान, स्वर्गीय खाशाबा करचे वस्ताद यांच्या स्मरणार्थ ही स्पर्धा होते. आणि या ठिकाणी कदम सरांनी सांगितल्याप्रमाणे निश्चितपणे सोमंथळी गाव हे कुस्तीसाठी नव्हे तर इतरही खेळासाठी प्रसिद्ध आहे. आणि कदम सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी तालुक्यामध्ये स्पर्धा घ्यायचं ठरलं तर पहिलं जर कुठलं गावाचं नाव आठवलं असेल तर ते सोमंथळीचं आठवण्याचं कारण आहे की सोमंथळी हे गाव नेहमीच कुस्तीसाठी हे अग्रगण्य राहिलं आहे आणि आजही सोमंथळी गावामध्ये अनेक पैलवान आज घडत आहेत. तर यामध्ये प्रामुख्यानं कैलासवासी खाशाबा करचे वस्ताद यांचा फार मोठा मोठा मोलाचा वाटा आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या गावामध्ये अनेक पैलवान घडले गेले, अनेकांनी पुढे जिल्हा असेल, तालुका असेल स्तरावरती नाव मिळवलं, काही राज्यस्तरावरती नाव मिळवलं. आणि म्हणून या गावामध्ये गावाची परंपरा ही उज्ज्वल परंपरा आहे कुस्त्याची आहे. आणि मला खात्री की या स्पर्धेमध्ये 2 दिवस स्पर्धा चालणार आहे. आज 14 आणि 17 वर्षाखाली स्पर्धा आहे. उद्या मुलींच्या 14 आणि 17 आणि पुन्हा मुलांची 19 वर्षाखाली फ्री स्टाईल कुस्ती स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. एकूण जर या गावाचं आणि परिसराचं वातावरण बघितलं आपण तर अतिशय चांगला प्रतिसाद या स्पर्धेला मिळणार आहे, याबद्दल काही शंका नाही. खरं तर कुस्तीसाठी या स्पर्धेसाठी मी सगळ्यांचा मनापासून आभार मानतो ज्यांनी सहकार्य केलं. प्रामुख्यानं हे कार्यालय उपलब्ध करून दिलं बाळासाहेब पोकळे यांचंही मनापासून आभार मानतो. त्याबरोबरच खशाबा करचे वस्ताद यांचे चिरंजीव, त्यांचे सर्व सहकारी माई साहू दत्तात्रय गुंजवटे असतील, किरण सोडमिसे असतील, या सगळ्यांनीच मनापासून सहकार्य केलं आणि ही स्पर्धा आता चांगल्या पद्धतीने पार पाडणार आहे. मला विनंती एक करायची, या स्पर्धेच्या माध्यमातून आपण सर्व तरुणांनी कुस्तीसाठी, खरं तर कुस्ती खेळ हा अतिशय